बाजारभाव तसं बघायला गेलं एका फुलाची किंमत 20 रुपयापासून स्टार्ट होती. कधी 10 रुपये भेटतो, कधी 20 रुपये भेटतो, लॉस होत नाही ह्याच्यात. आणि मुंबईला पाठवतो, हैदराबादला पाठवतो, गुजरातलाही पाठवतो, जिकडे ऑर्डर भेटेल त्याप्रमाणे मी पाठवून देतो. हे चायनीज फुल करतोय ना, ह्याचं 3 गुंठे क्षेत्र असले, फक्त 3 गुंठे, ह्याच्यात मी 7,000 बी लावलेले, जवळपास मी 3च गुंठ्यात लावलेले. म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न भेटतं. नाहीतर एवढा खर्च 30 आणि 35 हजार रुपये खर्च करून क्षेत्र 2 आणि 3 एकर वापरायची गरज नाही पडत.
आम्ही हे सूर्यफूल आम्ही हे चायना पद्धतीचं बी आणलेलं आहे. ते लावायच्या अगोदर पहिले आम्ही त्याला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर मग ते बी टोकलं. ते 2 ते 3 दिवसामध्ये आपण दुसरं कुठलंही पीक केलं तर आपल्याला 2.5 ते 3 महिने लागतात. शिवाय आपण कोथिंबीर जरी लावली तर ती 21 दिवसानंतर उगवते, पण हे बी जास्तीत जास्त 8 दिवसानंतर हे बी उगवतं. आणि याचा फायदा असा आहे की हे उत्पन्न आपल्याला 2 महिन्यामध्ये आपण जर त्याची चांगली निगा राखली, पाणी वेळेवरती दिलं, एक फवारणी केली तर कीड नाही लागावं म्हणून, तर त्याचं आपल्याला उत्पन्न चांगलं भेटतं आणि 2 महिन्यामध्ये उत्पन्न मिळतं. 5-5 फुलांचे आम्ही बंच बांधतो रबरने आणि मग एक प्लॅस्टिकने पॅक करतो आणि त्याची पॅकिंग एक पुठ्ठा आहे मोठा बॉक्स, त्या बॉक्समध्ये 25, 15 असे बसतील त्याप्रमाणे भरतो आणि पॅक करून आम्ही गुजरात किंवा हैदराबाद, मुंबई या ठिकाणी पाठवतो.
आज जर बी लावलं तर 2 महिन्यांनी ते बी काढायचं, परत त्याची पूर्ण दुसऱ्यांदा परत ते सगळं वावर तयार करून परत 2 महिने एक 15 दिवस तापवायचं आणि परत लावू शकता. म्हणजे 3 गुंठे तुम्ही रेग्युलर लावू शकता. असं नाही की हे एकदा लावलं ते 12 महिने चाललं, असं नाही. एकदा लावलं एकदाच पीक, एका झाडाला एकच, एका बियाला एकच फुल. ह्या 3 गुंठ्यामध्ये मी 7 पॅकेट लावले. आता 7 लावले तर 7,000 येऊ शकत नाही. 6.5ने जर गणित हिशोब केला, 20 रुपयांनी जरी हिशोब केला एका फुलाची, तरी माझे 70-80 हजार रुपये होतात. आणि प्लस मी त्याच्यात अजून दोनदा तीनदा पीक करतो, मला 3 गुंठ्यामध्ये लाख 2 लाख रुपये सहज होतात.